शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की आज सतरा तारखेला एक डब्ल्यू डी उत्तर भारतातून पुढे सरकतोय. नवीन येणारा डब्ल्यू डी अतिशय दूरवर आहे. अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती आहे आणि त्या चक्राकार स्थितीची द्रोणीय अवस्थेमुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढते आहे. एकूणच हवामान बदलतंय. सध्या एक कमी दाबाचं क्षेत्र केरळच्या दरम्यान अरबी समुद्रात आहे. शिवाय अरबी समुद्रात अंतर्गत भागात एक चक्राकार स्थिती आहे, त्यामुळे थोडं वातावरण भारतावर ढगाळ परिस्थिती निर्माण करत आहे. महाराष्ट्रातही हलकी ढगाळ परिस्थिती सध्या तयार होते आहे. सध्या पश्चिम बंगाल, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, मराठवाडा आणि विदर्भ या भागात उष्णतेची लाट आहे. ही उद्याही कायम असण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेला याचा प्रभाव थोडा कमी होण्यास सुरुवात होईल. महाराष्ट्रात, मराठवाडा, विदर्भात उष्णतेची लाट कायम आहे वीस तारखेला. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रात उष्णतेची लाट कायम आहे. एकवीस तारखेपासून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी होणार आहे. तो बावीस तारखेलाही कमी असेल, तेवीस तारखेलाही कमी असणार आहे, चोवीस तारखेलाही कमी असणार आहे. साधारण एकवीस ते सव्वीस असं वातावरण उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करेल. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो की उत्तर भारतातील डब्ल्यू डी पूर्व भारताकडे सरकतोय, त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती देखील भारताच्या अंतर्गत भागात आहे. केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. अठरा तारखेला पावसाळी प्रभाव भारतात कमी असणार आहे. एकोणीस तारखेला देखील पावसाळी प्रभाव हा कमजोर असणार आहे. वीस तारखेपासून मात्र मध्य भारतावर पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलने कायम ठेवला आहे. आपण बघतो मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण एकवीसलाही असण्याची शक्यता कायम आहे. बावीस तारखेला देखील पूर्व भारताच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे.
तेवीस तारखेला हे वातावरण पुन्हा एकदा पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला दक्षिण भारतापासून तर पूर्व भारतापर्यंत बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात या पावसाळी प्रभावाचा या वातावरणाचा प्रभाव असणार आहे. या वातावरणाचा जोर पंचवीस तारखेला कमी होईल. सव्वीस तारखेला आपण बघतोय भारतातील पावसाळी वातावरण कमी होईल. पूर्वे पूर्वेकडील काही राज्यांमध्ये सध्या पावसाळी वातावरण आहे. अठरा तारखेला भारतात पावसाळी वातावरण कमी असणार आहे. एकोणीस तारखेपासून हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे. वीस तारखेला मध्य प्रदेशचा पूर्व भाग, छत्तीसगडचा आणि ओरिसाचा उत्तर भाग, झारखंड या भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. या भागातील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता एकवीस तारखेला आहे. या भागात किंवा पूर्व भारताच्या बहुतांश राज्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती बावीस तारखेला असणार आहे आणि संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातही याचा जोर राहील. तेवीस तारखेला देखील पूर्व भारताच्या अनेक राज्यांमध्ये आणि दक्षिणेच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती राहणार आहे. चोवीस तारखेपासून मात्र याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो की या वातावरणाचाही महाराष्ट्रात विशेष प्रभाव नाही आहे. थोडं पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होईल, परंतु स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सध्या आपण बघतो की नागपूर, चंद्रपूर, नांदेड आणि सोलापूर या विभागात एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे. उद्या चंद्रपूरला चाळीस अंश सेल्सिअस तापमान असणार आहे. नांदेड, सोलापूर, सांगली या भागात एकोणचाळीस अंशाचं तापमान राहील असा अंदाज आहे. आज देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. सांगली, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, बीड आणि विदर्भात देखील ढगाळ वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. उद्या मात्र विशेष प्रभाव नाही. एकोणीस तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात ढगाळ वातावरण असणार आहे. अनुकूल स्थिती निर्माण झाल्यास काही भागात वादळी पाऊस होऊ शकतो. वीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात हवेचा दाब कमी होत असल्यामुळे थोडं ढगाळ वातावरण वाढू शकतं.
एकवीस तारखेला विदर्भाच्या काही भागात पावसास अनुकूल ढग असू शकतात. बावीसला महाराष्ट्रात विशेष वातावरण नाही. मार्च देखील महाराष्ट्रामध्ये फारसं समाधानकारक पाऊस देऊ शकणार नाही, त्यामुळे वातावरणात अपेक्षित जोर नाही. मार्च एप्रिल महाराष्ट्रामध्ये तसं पावसाळी वातावरण कमीच राहण्याचा अंदाज आहे. मात्र मे महिन्यापासूनच पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. वादळी परिस्थिती अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे. दीर्घावधीचा अंदाज देणाऱ्या बहुतांश मॉडेलने मार्च एप्रिल असं थोडं कमी पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. मे पासून हे पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज दिलेला आहे. शिवाय आज तयार होणारे ढगाळ वातावरण देखील महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार करू शकतं. यामध्ये मुख्यत्वे करून कोल्हापूरचा पूर्व भाग, सांगलीच्या काही भागामध्ये, पुणे पूर्व, सातारा पूर्व, बीड दक्षिण या भागामध्ये याचं वातावरण असण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळ, वर्धा अगदी या भागात देखील जोरदार ढगाळ परिस्थिती आहे. यातून हलका शिडकावा काही भागात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण बघतो की साधारणपणे महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी परिस्थिती जरी सध्या सतरा, अठरा, एकोणीस तयार झाली नाही तरी वीस तारखेपासून ढगाळ परिस्थिती किंवा एकोणीस तारखेपासून ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. कमी दाब वाढत असल्यामुळे, कमी दाबाचा प्रभाव वाढत असल्यामुळे एक हजार आठ हेक्टापास्कलच्या कमी दाबामुळे महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. आपण बघतो की यातून हलका शिडकावा काही भागात होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.